नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. उद्धव ठाकरेंच्या हातातून सगळंच गेलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्रीपद गेलं, त्याच्यानंतर शिवसेना पक्ष तोही गेला, निवडणूक चिन्ह गेलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये आता काहीच उरलेलं नाही आहे. उद्धव ठाकरे संपले, उद्धव ठाकरे संपणार अशा प्रकारची चर्चा सुरू होणं अगदी स्वाभाविक आहे. एकनाथ शिंदेच्या हातामध्ये आता सगळं काही आहे, सरकार आहे, मुख्यमंत्रीपद आहे, एवढा मोठा पूर्ण शिवसेनेसारखा पक्ष आहे. उद्धव ठाकरेंचं काय होणार, काय होऊ शकतं? निवडणूक आयोगाचा निर्णय आपण पाहिला, त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं काय म्हटलं ते बघितलं आणि आता विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा आपला निकाल दिला. त्यानंतर उद्धव ठाकरे संपतील का? शिवसेना उद्धव ठाकरेंची संपेल का? उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे करतील काय? असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नांवर काही इतिहासाचे दाखले पण आहेत. इतिहास काय सांगतो? असंच झालं होतं बारा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसत्तरला, जेव्हा इंदिरा गांधींना काँग्रेस पक्षातनं काढून टाकलं गेलं. काँग्रेस पक्षातून काढून टाकलं गेलं आणि केवळ काढून टाकलं गेलं नाही, काँग्रेस पक्षामधल्या दिग्गजांनी तेव्हा इंदिरा गांधींना हद्दपार करून टाकलं. इंदिरा गांधींनी आपला स्वतःचा पक्ष स्थापन केला, इंडियन नॅशनल काँग्रेस आर. तो पक्ष स्थापन झाला. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये उभी फूट पडली. नंतर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये लगेच लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींच्या पक्षाला तीनशे बावन्न जागा मिळाल्या आणि त्या भरघोस मतांनी निवडून आल्या. याच्या उलट केवळ सोळा जागा त्यांच्या विरोधी पक्षाला, म्हणजे तशा अर्थानं मूळ पक्षाला मिळाल्या. त्यांचंही निवडणूक चिन्ह गेलं. पूर्वी जे बैलजोडी होती ते चिन्ह बदललं आणि त्यानंतर गाय वासरू हे चिन्ह आलं. आणखी एक वेगळा अनुभव आहे, वेगळा दाखला आहे इतिहासाचा, तो मुद्दाम सांगितला पाहिजे. तो आहे आंध्र प्रदेशमधला. वाय एस आर रेड्डी यांच्यानंतर आंध्र प्रदेशचं मुख्यमंत्री कोण होणार असा प्रश्न पुढं आला. वाय एस आर यांचा काही स्वतःचा पक्ष नव्हता, ते खरं म्हणजे नेते काँग्रेसचे, पण विलक्षण लोकप्रिय, पक्षापेक्षाही एका अर्थानं मोठे झालेले, अमाप लोकप्रियता आणि तेवढीच अफाट मायासुद्धा. दोन हजार नऊमध्ये वाय एस आर विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पडले, आकस्मिकपणे गेले, अनेकांना धक्का बसला, भयंकर प्रचंड लोकप्रियता होती. ते वारले तेव्हा त्यांची बायको खा आमदार होती आणि मुलगा जगन मोहन हा खासदार होता.
वाय एस आरांच्या सहानुभूतीचा सहानुभूतीच्या लाटेवर आरूढ व्हायचं तर जगनमोहनला मुख्यमंत्री केलं पाहिजे असं बहुतेक आमदारांचं तेव्हा मत होतं. काँग्रेस पक्ष हा काही वाय एस आर रेड्डींचा नव्हता, पण वाय एस आर रेड्डी आणि आंध्र प्रदेशमधली काँग्रेस यांच्यामध्ये एवढं नातं होतं की वाय एस आर रेड्डी यांचीच काँग्रेस म्हणून आंध्र प्रदेशमध्ये ती ओळखली जात होती. त्यांच्या पश्चात जगनमोहन यांना तो वारसा दिला पाहिजे, जगनमोहनला मुख्यमंत्री केले पाहिजे असं अनेकांचं म्हणणं होतं. तेव्हा काँग्रेस केंद्रात सत्तेमध्ये होती आणि राज्यातही सत्तेमध्ये होती, पण जगनमोहनला मुख्यमंत्री न करण्याचा निर्णय काँग्रेसनं घेतला. काँग्रेसनं तेव्हा ज्यांना मुख्यमंत्री केलं ते अगदी सामान्य वकुबाचे होते, त्यांना लोकांनी मुख्यमंत्री म्हणून स्वीकारलं पण नाही, पण त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, ते मुख्यमंत्री झाले. तरुण जगनमोहन दुखावला पण काही बोलला नाही. आंध्र प्रदेशच्या झंझावाती दौऱ्यावर तो निघाला. लोक अक्षरशः वेडे झाले, शोक व्याकुळ होते. जगनमोहनला प्रचंड प्रतिसाद मिळू लागला. बाप मेला, पोराला डावललं गेलं. बापाचा पक्ष या लोकांनी हिरावून घेतला. सहानुभूतीच्या लाटेनं रौद्र रूप धारण केलं. राज्यभर जगनमोहन फिरत राहिला. तेव्हा तो अवघा तेव्हा तो अवघा अडोतीस वर्षांचा होता. अवघ्या अडोतीस वर्षांचा जगनमोहन. काँग्रेस जरा घाबरली आणि काँग्रेसनं ही पदयात्रा थांबवण्याचा तर आदेश दिला, कारण तो होता काँग्रेसमध्येच, तो काही विरोधी पक्षात नव्हता, काँग्रेसमध्येच होता. त्यांना जुमानलं नाही. तो दौरे दौरे करत राहिला, लोकांच्या घरोघरी जात राहिला. लोक त्याला मिठी मारत, पाया पडत, गळ्यात पडून रडत हलकल्लोळ झाला. मीडियाने त्याला उचलून धरलं. काँग्रेसच्या विरोधात हळूहळू देशभर वातावरण तयार होत होतं. त्या शक्तीनेही त्याला मदत केली. जगनमोहननं काँग्रेसच्या खासदारकीचा राजीनामा दिला. जगनमोहनच्या आईनं म्हणजे वाय एस आर रेड्डींच्या पत्नीनं आमदारकीचा राजीनामा दिला. वडील गेले, पक्ष गेला, पद गेलं, चिन्ह गेलं. लढाई होती बलाढ्य पक्षाशी आणि केंद्राशी. न डगमगता दोन हजार अकरामध्ये जगनमोहननं वाय एस आर काँग्रेस नावानं आपला पक्ष बांधला. नवा पक्ष, नवा प्रादेशिक पक्ष. नंतरच्या पोटनिवडणुकीत त्यानं पराक्रम केला. आई जिंकली, तो स्वतःही जिंकला. काँग्रेसनं केंद्रीय यंत्रणा त्याच्या मागे लावल्या. केंद्रीय यंत्रणांचा वापर की आजचा नाही आहे. आर्थिक गैरव्यवहाराचा मुद्दा पुढे केला, त्याला अटक झाली. जगन तुरुंगात गेला आणि त्यानंतर तो हिरो झाला. तेलंगणाच्या निर्मितीला विरोध करण्यासाठी त्यानं तुरुंगात आमरण उपोषण केलं. तो तुरुंगात असताना बाहेर आई आणि बहीण पदयात्रा करत होत्या, उपोषण करत होत्या. तुरुंगात असल्यामुळे जगनमोहनची तब्येत ढासळली, त्याला रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली. तो बाहेर आला, मग त्यानं राज्यव्यापी बंद पुकारला. वातावरण तापवलं. आईनं आमदारकीचा राजीनामा दिला, यानंही राजीनामा दिला. आंध्र प्रदेशच्या हितासाठी लढणारा जगनमोहन हा एकमेव नायक ठरला. तेलुगू अस्मितेचा आवाज झाला, घराघरापर्यंत पोहोचला.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्याच्या झंझावातानं चित्र बदललं. तो जिंकेल असा सगळ्यांचा अंदाज होता, पण त्या निवडणुकीत त्याला सत्ता नाही मिळाली. काँग्रेसची सत्ता मात्र गेली. तेलुगू देसम सत्तेमध्ये आलं. चंद्राबाबू नायडू मुख्यमंत्री झाले. जगनमोहन विरोधी पक्षनेता झाला. तो आणखी आक्रमक झाला. त्यानं सरकारला धारेवर धरलं. विरोधी पक्षनेता म्हणून तो विरोधकांचा आवाज झाला, जनतेचा आवाज झाला. पदयात्रा पुन्हा निघाल्या. अख्खा आंध्र त्यानं पिंजून काढला. सभागृहात बाहेर तो आंध्र प्रदेशच्या जनतेचा आवाज झाला. त्याला खूप त्रास दिला गेला, त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जगनमोहनची लाट तयार झाली. ती लाट अशी होती की आंध्र प्रदेशच्या इतिहासात त्यानं विक्रमी जागा मिळवल्या, एकशे पंच्याहत्तरपैकी एकशे सत्तावन्न, आणि सगळ्यांना भुईसपाट करून तो मुख्यमंत्री झाला. त्याच्याही ताब्यातून पक्ष गेला, त्याचाही बाप पळवण्याचा प्रयत्न झाला, त्याच्याही ताब्यातनं चिन्ह गेलं, त्याच्या ताब्यातनं सत्ता गेली, पद गेलं, सगळं गेलं. पण त्यानं पुन्हा ते विक्रमी मताधिक्यानं पुन्हा मिळवलं. मुद्दा आहे की केवळ पक्ष जाणं, चिन्ह जाणं म्हणजे सगळंच जातं असं नाही. तुम्ही काय करता, तुम्ही कसे रिॲक्ट करता यावर अवलंबून असतं तुम्ही काय होणार, त्यावर अवलंबून असतं तुम्ही काय नाही होणार. फक्त टी व्हीवर बोलून, टी व्हीवर भाषणं करून, फेसबुक लाईव्ह करून, वर्क फ्रॉम होम काम करून हे चालत नाही. त्यासाठी पिंजून काढावा लागतो पूर्ण परिसर, प्रदेश, राज्य झुंजावं लागतं, फिरावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं, पोट तिडकीनं मांडावं लागतं. लोक तुमच्यासोबत येऊ शकतात. हा आदर्श घेता येऊ शकतो. घेतील का मला माहिती नाही. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा आणि आपण भेटत राहूच.